नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन फ्लॅट खरेदी करताना जर फ्लॅटमध्ये हे वास्तुदोष असतील तर हा फ्लॅट खरेदी करू नका याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण नवीन फ्लॅट खरेदी करताना म्हणजे one B H K, two B H K, three B H K किंवा four B H K flat खरेदी करता असताना जर ह्या फ्लॅटमध्ये जर हे वास्तुदोष असतील, म्हणजे पहिला जो वास्तुदोष आहे ते म्हणजे आपल्या घराचे म्हणजे आपल्या घराचे फ्लॅटचे मुख्य प्रवेशद्वार म्हणजे ज्यातून आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होत असते किंवा लक्ष्मी येत असते, जर आपल्या फ्लॅटचे मुख्य प्रवेशद्वार जर नैऋत्य दिशेला असेल तर हे वास्तुदोष हा निर्माण होतो. तसेच आपल्या फ्लॅट खरेदी करताना आपण आपल्या फ्लॅटमध्ये जे स्वयंपाकघर आहे, स्वयंपाकघर हे वास्तुशास्त्रानुसार आग्नेय दिशेला असावे हे सर्वांना माहीत आहे. जर आपल्या फ्लॅट खरेदी करताना स्वयंपाकघर म्हणजे किचन हे ईशान्य दिशेला असेल किंवा तसेच ईशान्य दिशा म्हणजे पूर्व व उत्तर याचा कॉर्नर म्हणजे ईशान्य दिशा आहे. तसेच ईशान्य दिशेला टॉयलेट म्हणजे जर संडास जर या ठिकाणी असेल तरीसुद्धा फ्लॅटमध्ये वास्तुदोष हा निर्माण होतो. व फ्लॅट खरेदी करताना आपण फ्लॅटचे जे आपले ब्रह्मस्थान आहे म्हणजे मध्यभाग किंवा त्याला आपण सेंटर पॉईंट असतो, आपल्या फ्लॅटच्या से ब्रह्मस्थानामध्ये कोणतीही बांधकाम रचना त्या ठिकाणी नसावी याबद्दलची आपण काळजी घ्यावी. त्यामुळे फ्लॅट खरेदी करताना आपण स्वयंपाकघर तसेच आपण किचन म्हणजे स्वयंप किचन म्हणजे स्वयंपाकघर व मेन एंट्रन्स म्हणजे मुख्य प्रवेशद्वार व घराचे ब्रह्मस्थान या गोष्टी जरूर आपण चेक कराव्या व त्यानंतर आपण फ्लॅट खरेदी करावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.